माझे नाव समर्थ Sandip Chavan. मी इयत्ता तिसरी क मध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला गुरुपौर्णिमेनिमित्त एक गोष्ट सांगणार आहे, ती तुम्ही शांत चित्ताने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझे मित्रमैत्रिणींनो, आज गुरुपौर्णिमा. सर्वप्रथम मला कळत ना कळत ज्ञान देणाऱ्या माझ्या गुरुजनांना मी वंदन करतो. गुरु म्हणजे माता, गुरु म्हणजे पिता, गुरु म्हणजे नशिबाचा भाग्यविधाता. मित्रांनो, आई वडील आपल्याला पंख देतात, त्या पंखांना भरारी मारण्याचे बळ गुरुजन देतात. आता मी तुम्हाला गुरुपौर्णिमेनिमित्त गोष्ट सांगणार आहे, ती तुम्ही शांत चित्ताने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. एका घनदाट जंगलात एक आश्रम होते. त्या आश्रमात अनेक शिष्य शिक्षण घेत होती. त्यामध्ये तीन उत्साही शिष्य होती. तिघेही ध्यान शिकली होती. असेच एकमेकांमध्ये बोलता बोलता म्हणाले की चल, कोणाचे ध्यान चांगले लागते हे बघितलंच पाहिजे. चल आपण गुरुजींना सांगूया, आमची परीक्षा घे. तिघेही गुरुजींकडे गेले आणि म्हणाले, गुरुजी गुरुजी आमची परीक्षा घ्या. गुरुजी म्हणाले, ठीक आहे, उद्या तुम्ही आठ ते नऊ ध्यानाला बसा. जे कोणी व्यवस्थित ध्यान करेल मी त्याला बक्षीस देईन. दुसऱ्या दिवशी तिघेही आठ ते नऊ ध्यानाला बसले. पहिला शिष्य, त्याने अगदी बरोबर नऊ वाजता डोळे उघडले आणि गुरुजींसमोर जाऊन उभा राहिला आणि म्हणाला, गुरुजी मी आठ ते नऊ ध्यान केलंस, द्या बरं माझं बक्षीस. गुरुजी म्हणाले, अरे तू ध्यान केलं नाहीस, नऊ कधी वाजतात याचा विचार करत बसला होता, त्यामुळे मी तुला बक्षीस देऊ शकणार नाही. दुसरा शिष्य, त्याने साडेनऊ वाजता डोळे उघडले आणि गुरुजींसमोर जाऊन उभा राहिला आणि म्हणाला, गुरुजी गुरुजी मी साडेनऊ वाजेपर्यंत ध्यान केलंस, द्या बरं माझं बक्षीस. तेव्हा गुरुजी म्हणाले, अरे तू साडेनऊ वाजेपर्यंत ध्यान केलंस, तुला वेळेचीही भान नव्हती हे मला मान्य, पण मनात फक्त बक्षिसाचं चिंतन होतं, त्यामुळे मी तुला बक्षीस देऊ शकणार नाही. तिसरा शिष्य, त्यानं ध्यान केलं किंवा आपोआप ते ध्यान उतरलं. त्यानंतर तो गुरुजींकडे नाही गेला, तो सरळ सरळ आपल्याला नेमून दिलेल्या आश्रमातील कामासाठी निघून गेला. त्याला बक्षिसाचा विसर पडला. गुरुजींनी त्याला स्वतः बोलवले आणि म्हणाले, अरे बाळा, आजचं बक्षीस तर तुला मिळत आहे. हे ऐकून इतरांना थोडे आश्चर्यच वाटले. तेव्हा गुरुजी म्हणाले, कसं आहे बघा, ध्यानाचा आनंद घ्या, त्यानंतर मिळणाऱ्या बक्षिसाच्या विचाराने ती कृती करता कामा नये. मित्रांनो, आपण अभ्यास करतो किंवा कुठली परीक्षा देतो त्यावेळी आपल्या मनात निश्चित असतं की मला ही परीक्षा दिल्यावर मोठं बक्षीस मिळणार आहे. त्यावेळी त्या अभ्यासाचा आनंद कुठेतरी कमी होतो.
मनापासून आनंदाने कुठलेही ध्यान, कृती, अभ्यास केला तर आपोआपच पद, प्रतिष्ठा, बक्षीस मिळून देणारच आहे. धन्यवाद.